नमस्कार. चार ओळी ऐका. कोणापाशी वैभव नव्हते, गरीब होते सारे, सताड उघडी होती तेव्हा परस्परांची दारे. दोनच खोल्या एकच मोरी, दोनच खोल्या एकच मोरी, शेण मातीचे जुने दिवस, वाड्यामधल्या सुखशांतीचे आपुलकीचे जुने दिवस. या चार ओळी आहेत प्रसिद्ध कवी रमण रणदिवे. रमण रणदिवेजी आज माझ्या बरोबर आहेत आणि त्यांचं हे गीत मी लवकरच गाणार आहे. या गीताच्या बाबतीत त्यांचं जे मनोगत आहे ते मला ऐकायचं आहे आणि तुम्हालाही ऐकायचं असेल असं मला वाटतंय. तर ऐकूया रमणजी.
नाही, हे खरं म्हणजे आतून आलेलं गीत आहे. कारण ह्या ज्या सगळ्या जुन्या आठवणी वाड्यामध्ये आपण सगळे राहत होतो, वाडा संस्कृती सगळे वाढत गेलेलो. ती सगळी माणसं फार श्रीमंत नव्हती, ती मनाने फार मोठी होती आणि एकमेकांच्या मनात प्रेमळपणाची नदी वाहत होती आणि प्रत्येकजण एकमेकांना धरून होता आणि इतकं प्रेम होतं प्रत्येकांच्यामध्ये, प्रत्येकाच्यामध्ये म्हणजे आदरातिथ्य. असं कोणी आजारी जरी पडला तरी आपण चौकशी करायचो, अरे काय आई दिसली नाही, बाबा दिसले नाही, बरं नाही का? हे जे आहे हे मला कुठंतरी असं आतून सारखं वाटत होतं की ह्याबद्दल काहीतरी लिहिलं पाहिजे, कारण सगळ्यांना ते खूप भावेल. आणि मी थांबून होतो. मी असं लिहायला बसलो म्हणून ते कारागिरी केली नाही. मी जेव्हा ते मला आतून सुचलं, स्फुरलं, त्यावेळेस मी ते लिहिलं आणि लिहिल्यानंतर मला दोन ओळीच इतक्या आवडल्या आणि मी ते त्याची 4-5 कडवी त्याची लिहिली आणि मी हे सर्वात प्रथम म्हटलं, हे कोण हे चांगलं गाणं करेल, तर म्हटलं माधव भागवत हे गाणं चांगलं करेल, म्हणून मी हे तुला पाठवलं. आणि खरोखर त्याची चाल अतिशय तू छान केलेली आहेस आणि ती लोकांना भावेल असा मला विश्वास आहे. कारण काय, माणसं ही भूतकाळाच्या स्मरणरंजनामध्ये अधिक रमतात, त्यांना जगण्याची ऊर्जा मिळते ते जुन्या आठवणींनी मिळते. ही आपली आजी आपल्याला काही गोष्टी सांगायची किंवा दुसरी गोष्ट काही झालं, सर्दी पडसं झालं, किती पटकन सांगायची, घरातून ओवा आण, हातावर चोळ आणि कपाळाला लाव. ह्या ज्या गोष्टी आता होत नाही. आता सगळीकडे मिक्सर आले. पूर्वी वाटा परवंट्या वाट्या पाटा वरवंट्यावर आपण मिक्सर आता आले. त्यावेळेला तो चुलीवर आई स्वयंपाक करायची, हातावर भाकरी करायची, पण त्या भाकरीला किती मोठा पापड यायचा, त्या पापडाला एक वेगळा स्वाद होता आणि त्याच्यामध्ये किती रुची होती, गोडी होती. हे सगळं आम्ही सगळं आठवतं मला आणि सगळ्यांनाच आपल्याला आठवतं की तो जो काळ होता तो आता शेवटी कसा आहे, इतिहासाच्या कपाटात सगळे दिवस बंद होतात, पण काही आठवणी त्या कपाटाच्या फटीतून आपल्या काळजावर आदळत असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला नवीन एक ऊर्जा मिळते. म्हणून मी हे जुने दिवस कसे असावेत, कसले आपण कसे छान आनंदात घालवले. आपण कुठे श्रीमंत नव्हतो, आपल्याकडे गरिबी होती. खिशात आपल्या एक डब्बू पैसा असला तरी आपल्याला असं वाटायचं, त्याला मी आज राजा आहे, साला मला आज माझ्याकडे एक डब्बू पैसा आहे. हे असे ते दिवस होते. म्हणून त्याच्यामुळे ते अत्यंत प्रामाणिकपणे आलेल्या त्या ओळी आहेत.
रमणजी, या गीतातला दुसरा अंतरा तुम्ही त्यात एक बर्फाच्या गोळेवाल्याचा उल्लेख केलाय. ती लाईन ऐकून मला माझे लहानपणीचे दिवस आठवले की आमच्याकडे एक कल्लू चुस्कीवाला होता. चुस्कीवाला म्हणजे बर्फाचा गोळा बनवणारा. तर तो कल्लू चुस्कीवाल्याच्या आजूबाजू आम्ही सगळे मित्र असे जमायचो आणि चुस्की खायचो. त्याच्याकडे वेगवेगळे फ्लेवर्स होते आणि त्याचा आम्ही आनंद घ्यायचो.
नाही, आमच्या गल्लीमध्ये तुला सांगू का माधव, आमच्या गल्लीमध्ये तो भैया यायचा. त्याच्या डोक्याला संपूर्ण फेटा बांधलेला असायचा. तो फेटा मळका असायचा.
हं.
त्याच्या अंगामध्ये जो झब्बा असायचा तोही मळका असायचा.
हं.
तो जे धोतर नेसायचा तेही मळका असायचं.
हं.
आणि त्याची जी बर्फाची गाडी असायची त्याला खाली एक घंटा लावलेली असायची.
हं.
तो घंटा वाजली की आम्ही सगळी गल्लीतली पोरं त्या गाडीभोवती जमा व्हायचो. आणि तो मग आमची आई एक डब्बू पैसा द्यायची आणि मग तो मोठा बर्फाचा गोळा द्यायचा. ते एकदा असं झालं की तो बर्फाचा गोळा त्या भैयानी मला दिला आणि तो पडला, हातातनं पडला.
हं.
तर मग इतका मी नाराज झालो, मी इतका हिरमसलो. तर तो त्या भैयाच्या लक्षात आलं की बच्चा नाराज हो गया. तो मला म्हणाला, भैया बच्चा ठहर ठहर ठहर, मैं दुसरा बना के देता हूँ. आणि ते त्यांनी मला दुसरा गोळा मोठा बनवला त्याच्यापेक्षा, त्याच्यावर ते रंग टाकायचे.
हं.
आणि तो जो आनंद होता त्यावेळेचा, तो इतका मोठा आनंद होता. एका ढबू पैशामध्ये तो बर्फाचा गोळा आणि तो अनेक वेळ म्हणजे खूप वेळ असा तो रेंगाळत रेंगाळत त्याच्या चवी चवीने आम्ही तो तो असा तो खात होतो असा. आणि ते दिवस मला आठवले. अरे खरंच आपले सगळे मित्र त्या गाडीच्या भोवती जमायचे आणि तो भैया आपला आमच्याकडे, त्यांनी तो बर्फ असा हे केल्यानंतरही आम्ही खाली असं त्याच्या हात ठेवायचो आणि बर्फ, पण तो भैया पण इतका हुशार होता, तो लगेच तो बर्फ थांबवायचा नाही.
हं.
तो आणखी आम्हाला त्या हातावर तळव्यावर बर्फ पडू द्यायचा आणि मग तो आम्ही त्या बर्फाच्या गोळ्याच्या आधी तो नुसताच बर्फ खात होतो आम्ही. ते हे जे दिवस मला आठवले आणि म्हणून ते कडवं मी त्याच्यात टाकलं की हे जे दिवस आहेत ते न विसरता येण्यासारखे आहेत. म्हणजे त्या ज्या बर्फाच्या थंड आणि गार आठवणी आहेत त्या किती आपल्या या वार्धक्यामध्ये आपल्याला किती ऊर्जा देऊन गेल्या.
वाह!
रमणजी, तुम्ही खूप मोठे कवी आहात आणि तुम्ही शायर आहात. तुमच्या उत्तम गझला खूप लोकांना माहिती आहे. तरी मला असं वाटतं की आमच्या श्रोत्यांना सुद्धा तुमचे काही शेर किंवा काही गझल किंवा गीत, भजन काहीतरी तुमच्या तोंडून ऐकायचं आहे.
हो, हो, हो. मला तसे सगळेच माझे शेर आवडतात, पण मी 2-4 ऐकवतो. बाहेर कधी अश्रूंना पडताही आले नाही, बाहेर कधी अश्रूंना पडताही आले नाही, दुःखाचा धाक असा की रडताही आले नाही. डोहात स्मृतींच्या हळव्या हलकेच उतरलो तेव्हा, डोहात स्मृतींच्या हळव्या हलकेच उतरलो तेव्हा, तरताही आले नाही, बुडताही आले नाही.
वा वा
बाहेर कधी अश्रूंना पडताही आले नाही, दुःखाचा धाक असा की रडताही आले नाही.
वा
यानंतर दुसरा माझा आवडतं माझी गझल म्हणजे, तो गुलाबी वेदनांचा बेरका बाजार होता, तो गुलाबी वेदनांचा बेरका बाजार होता, तो सुखाच्या आसवांचा मोसमी व्यापार होता. आसवे वाळून गेली हे किती वाईट झाले, आसवे वाळून गेली हे किती वाईट झाले, आसवांना आसवांचा केवढा आधार होता, आसवांना आसवांचा केवढा आधार होता. तो गुलाबी वेदनांचा बेरका बाजार होता, तो सुखाच्या आसवांचा मोसमी व्यापार होता.
वा. तर मंडळी, लवकरच आम्ही सादर करणार आहोत पुन्हा पुन्हा स्मरतात जीवाला. तुम्हाला लवकरच मिळेल ते गाणं आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्हाला ते गाणं फार आवडेल.
वाड्यामधल्या सुख शांतीचे आपुलकीचे जुने दिवस पुन्हा पुन्हा स्मरतात जीवाला.